हॅलो, माझं नाव सुनील जागीरदार. मी राहायला कळवा ठाण्याला आहे. मी इथे सरांच्या क्लासमध्ये इथे आलेलो आहे आणि सरांनी अतिशय सुंदर पद्धतीने बेसिक कॉन्सेप्ट जी आहे ट्रेडमधली बेसिक कॉन्सेप्ट आहे आणि टेक्निकल अनालिसिस म्हणा, कॅन्डल अनालिसिस म्हणा, त्याच्यातले मोजकेच प्रकार जे आम्हाला जे खरोखरच आवश्यक असतात, ट्रेडिंग करायला खरोखरच जे आवश्यक असतात, तर ते आम्हाला आधी शिकवलेले आहेत, मला शिकवलेले आहेत आणि ते मला 100% समजले. आणि आज आम्ही त्यांच्या माध्यमातून एंजल वन मध्ये अकाउंट सुद्धा उघडलेला आहे, तो सुद्धा सक्सेसफुल झालेला आहे. आणि अजून 2 ते 3 दिवसामध्ये मला तरी असं वाटतंय की आम्ही सरांच्या मदतीने सक्सेसफुल ट्रेड करू शकू असं मला खात्रीचं आता वाटायला लागलेलं आहे. आणि जर कोणाला जॉईन व्हायचं असेल तर खरोखरच दीपक कोकाटे सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर स्वतःचा असा काहीतरी व्यवसाय म्हणा, पार्ट टाइम म्हणा, फुल टाइम म्हणा, असा व्यवसाय सुरू करावा अशी माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.